नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना ब्रह्मांड नायक का म्हणतात हे आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. बघा, स्वामी हे असे दैवत आहेत की थोड्याशा भक्तीने आपल्यावर ते प्रसन्न होतात. चिमूटभर मागितलं तर ओंजळभर आपल्या पदरात घालतात. फक्त तुमची भक्ती खरी असावी. तुम्ही जे काही सेवा करता त्या श्रद्धेने कराव्यात. त्यांच्यावर तुमचा पूर्ण विश्वास पाहिजे. अलीकडे लोक काय करतात, त्यांना एखादी सेवा दिली, केंद्रात गेल्यानंतर काही अडचणी असल्यामुळे आपण केंद्रात जातो. केंद्रात गेल्यानंतर आपल्याला तिथे सेवा दिली जाते. थोडी सेवा करतात आणि म्हणतात आम्हाला फरक पडत नाही, पण तसं नसतं. महाराजांचं नियोजन वेगळंच असतं, कारण आपल्याला एक हवं असतं आणि महाराज देताना आपल्याला वेगळंच देत असतात. कारण आपल्याला आज काय होणार आहे एवढंच माहीत असतं, पण उद्या काय होणार आहे हे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांना माहिती असतं. त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवा, श्रद्धेने सेवा करा. एक दिवस असा येईल की सगळं काही तुमच्या मनासारखं होणार आहे. बघा, आपल्याला चांगलं आणि वाईट कळत नाही, फक्त डोळ्यांना दिसतं, पण भविष्यात त्याचं पुढं काय होणार आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे जे काही होईल ते महाराजांवर सोडून द्या. म्हणजे चांगलं झालं तरी महाराजांच्या कृपेने, आणि एखादं काम आपलं जर नाही झालं तरीसुद्धा चालेल. कारण असं समजा की ते आपल्यासाठी योग्य नव्हतं, आपल्या पात्रतेचं नव्हतं, त्यामुळे महाराजांनी आपल्याला दिलं नसावं. स्वामी समर्थ महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवा. केलेली सेवा तुमची कधीही वाया जाणार नाही. सेवा तुम्ही चिमूटभर करताल आणि ओंजळभर मागताल, पण ती सेवा जर तुम्ही श्रद्धेने केली तर तुम्हाला त्याचं फळ कितीतरी पटीने नक्कीच मिळणार आहे. फक्त तुम्ही योग्य वेळ येण्याची तुम्ही वाट बघा, कारण योग्य वेळ आली की महाराज आपल्याला भरभरून देत असतात. बघा, तुम्ही जर रोजची नित्यसेवा करत असाल तर तुम्हाला तुमचा हात कोणत्याही ज्योतिषाकडे दावण्याची गरज नाही. फक्त तुमची नित्यसेवा तुम्ही दररोज चालू ठेवा. बघा, आता स्वामींना ब्रह्मांडनायक का म्हणतात, तर स्वामींची तुमच्याकडे जो फोटो असेल त्यात तुम्ही नीट बघा, निरखून बघा, त्यात श्री स्वामी समर्थांना ब्रह्मांडनायक का म्हणतात, तर बघा त्याचे उत्तर आपल्याला लगेच मिळेल. स्वामी समर्थांच्या उजव्या हाताकडे नीट निरखून बघा, मग आपल्याला या उजव्या हाताच्या दोन बोटांच्या चिमटीत एक गोटी असल्याचे दिसेल. या चिमटीत पकडलेल्या गोटीचा अर्थ असा आहे की स्वामींनी संपूर्ण विश्वच या दोन बोटांच्या चिमटीत पकडलेल्या गोटीत सामावून घेतला आहे. म्हणूनच स्वामींना भक्तिभावाने संपूर्ण विश्वाचे नायक ते ब्रह्मांड नायक असे संबोधतात. स्वामींच्या हातात असलेली गोटी ही निरर्थक नसून त्याला अर्थ आहे. ही गोटी स्वामी ब्रह्मांड नायक असल्याची आपल्याला साक्ष देतात. स्वामींच्या भक्तीची जागृती प्रचिती त्यांच्या बऱ्याच भक्तांना आली आहे. संतती प्रश्न, व्यसन, अनारोग्य, विवाहाचा प्रश्न, गृहस्थाचे ताप अशा अनेक समस्या, अनेक प्रश्न स्वामींची नित्यसेवा केल्याने दूर होतात.
श्री स्वामी समर्थ महाराजांचे वाक्य तुम्हाला माहीतच असेल की "मैं गया नहीं, मैं जिंदा हूँ." स्वामींचे हे उद्गार खूप काही सांगून जातात. स्वामी समर्थांनी आपल्या देहाची कधीही आसक्ती ठेवली नाही व कधीही चिरंजीव राहण्यासाठी प्रयत्न केले नाहीत. स्वामी हे अयोनिज महान दत्तावतार होते. लोककल्याण करून अवतार कार्य कधी संपवायचे हे त्यांना माहिती होते. स्वामींची भक्ती ही तारक आहे. श्री स्वामी समर्थांची भक्ती ही सर्वार्थाने भक्तांना तारणारी आहे. संकटसमयी नुसते स्वामींचे स्मरण जरी केले तरी स्वामी मार्ग दाखवतात असा शेकडो स्वामी भक्तांना अनुभव आलेला आहे. स्वामींची भक्ती ही बळ देणारी आहे. भक्तांना संकटाला सामोरे जाण्यासाठी जे बळ लागते ते नुसत्या स्वामींच्या नामस्मरणानेही भक्तांच्या अंगी संचारते. स्वामी समर्थ हे भक्तांच्या हाकेला धावून जाणारे दैवत आहेत. स्वामी हे कडक दत्तावतार असले तरी भक्तांची खरी भक्ती ते जाणतात. त्यामुळेच स्वामी समर्थांच्या भक्तगणामध्ये बरीच वाढ होत आहे. स्वामी हे एक जागृत दैवत आहेत. बघा, आपला कोणताही प्रश्न असू द्या, शेतीचा प्रश्न असू द्या, घरगुती वाद असू द्या, त्याचबरोबर संतानप्राप्ती असू द्या, कोणतीही समस्या आपण महाराजांकडे घेऊन गेलो आणि जी काही सेवा दिली ती आपण मन लावून केली, नित्यसेवा केली, महाराजांचं नामस्मरण केलं की त्यातून आपल्याला 1001% काही ना काही तरी मार्ग निघतोच. फक्त तुमची भक्ती, तुमची श्रद्धा, तुमचा विश्वास महाराजांवर अतूट पाहिजे. तुम्ही नित्यनियमाने केलेली दिलेली सेवा जर केली तर तुम्हाला त्यातून मार्ग निघतोच. स्वामी समर्थ हे असे आहेत की आपल्या थोड्या भक्तीने, आपल्या थोड्या सेवेने सुद्धा ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला जे कोणतं पाहिजे फळ ते आपल्याला देतात. फक्त थोडा संयम ठेवणं गरजेचे आहे. स्वामींना आपण कोणतंही मागणं मागा, ते आपल्याला देतातच. फक्त तुमची श्रद्धा ही महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही नित्यनियमाने दररोजची सेवा करत जा. बघा, एक दिवस असा येईल की तुमच्या अपेक्षेपेक्षाही सुद्धा जास्त महाराज तुम्हाला देतील. तुमच्याकडे घेण्यासाठी ओंजळ कमी पडेल. त्यामुळे दररोज महाराजांच्या सेवेत राहा, त्यांचं नामस्मरण करा. तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही महाराजांची सेवा करा. केलेली सेवा कधीही वाया जात नाही. संपूर्ण सेवा जी आपली केलेली आहे ती महाराजांकडे असते. त्यामुळे तुम्ही योग्य वेळ येण्याची वाट बघा. महाराज देताना आपल्याला भरभरून देत असतात. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.